जोडवी काढली आणि ती रडतच होती. मम्मी म्हटलं तू का काढलीस म्हटलं जोडवी, आम्ही आतल्या खोलीमध्ये होतो. नमस्कार, मी धनश्री House Queen तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आज आहे रविवार, काल होती चाळीची पूजा आणि काल इतका लेट झाला, म्हणजे रात्री आम्ही तरी दोन वाजता झोपलो, बाकीचे सगळेजण चार वाजता झो झोपले. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असाल, कारण पूजा म्हटलं की खूप सारी दंगा मस्ती, त्यात काल ॲनिव्हर्सरी होती काहींची, म्हणजे दोन कपल्सची, त्याच्यानंतर मुलांचा दंगा, हरिपाठ, जेवण, त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी तर मी तुमच्याशी काल शेअर केलं. आणि आम्हाला झोप बरोबर फक्त पाच तास मिळाले, म्हणजे दोन वाजता आम्ही झोपलेलो, साडेसातला उठलो. ताई पण आत्ता सचिन त्यांना ट्रेनमध्ये बसवून आलेले, त्या पण दहा साडेदहाच्या दरम्यान गेल्या करी रोडला. आणि आता आज जो आहे ते संडे रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सध्या तर मला केसामध्ये थोडंसं इचिनेस जाणवतो आहे आणि त्याच्यासाठी मी कंटिन्युअसली डॅन्ड्रफसाठीचा जो शॅम्पू आहे तो यूज करते. खूपदा आपलं असं असतं की डॅन्ड्रफसाठी आपण खूप साऱ्या गोष्टी करतो पण त्या क्लिअर होते. जर तुम्हाला सिव्हिअर डॅन्ड्रफ असेल किंवा स्किनचा काही इश्यू असेल तर नक्कीच तुम्ही डर्मॅटॉलॉजिस्टला दाखवा. मी कोणतेही डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा स्किन स्पेशालिस्ट नाही आहे, तुम्ही तुम्हाला कोणत्याही गोष्टी सजेस्ट करत नाही. तर तुम्हाला असं सांगते की नेहमी जेव्हा मी काही गोष्टी मी स्वतःवरती अप्लाय करते त्या जर मला सूट झाल्या, चांगल्या वाटल्या तर त्या मी तुम्हाला सांगते. तर आता काय होणार आहे, मी थोडंसं हेअर वॉश करते, कारण डॅन्ड्रफ कमी असेल तेव्हाच त्याच्यावरती उपाय केलेला नेहमी बरा.
Neutriderm anti dandruff shampoo जो आहे तो गेले काही वीक मी यूज करते. फर्स्ट यूजपासूनच मला त्याचा फायदा जाणवला आहे. वॉटरी लाईक कन्सिस्टन्सी आहे आणि हे जे आहे ना तर फ्लेक्स जे आहे ते काढून टाकतं आणि इचिनेस जो आहे ते सूद करायचं काम करतं अगदी फर्स्ट वॉशपासूनच. याच्यामध्ये anti fungal power house ingredients climbazole आहे, जे की फ्लेकी डॅन्ड्रफ मुळापासून ट्रीट करतं आणि ग्लिसेरिन काय करतं की नरिशमेंट देतं केसांना, ज्यामुळे शाईनसुद्धा येते. अगदी मी मगमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यानंतर हा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू जो आहे तो त्याच्यामध्ये टाकते, मिक्स करून केसांना अशा प्रकारे मसाज करते. अगदी फर्स्ट वॉशनंतर आपल्याला कळून येतं की डॅन्ड्रफ किती रिड्यूस झालेला आहे. सूदिंग वाटतं आपला स्काल्प जो आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले केससुद्धा शायनी पण होतात आणि हा फ्रिझी हेअरसुद्धा राहत नाहीत. हा माझा पर्सनल अनुभव आहे. जर तुम्हाला डॅन्ड्रफ जास्त असेल तर एकदा ट्राय करायला हरकत नाही. मला रिझल्ट मिळालेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगू शकते, बाकी तुमची मर्जी. याचे डिटेल्स तरी मी देईन. अशा प्रकारे क्लीन केल्यानंतर त्याच्यानंतर कंडिशनरसुद्धा मी वापरते एंडिंगला, जसं मी ह्याआधी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण क्लीन करताना अशा पद्धतीने करायचं आणि नेहमी केस धुताना नॉर्मल पाणी वापरायचं, जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही, अगदी कोमट. त्या हेअर वॉश जरी करून झाले त्याच्यानंतर आंघोळ झाली की आपला चेहरा, आपली बॉडी मॉइश्चराईज करणं खूप गरजेचं आहे. इथे मी Neutriderm मॉइश्चरायझिंग लोशन जे आहे ते वापरते. आता मी तुम्हाला हातावरती अप्लाय करून दाखवते. इझिली हे ॲब्झॉर्ब होतं आणि आपली स्किन अगदी मॉइश्चराईज ठेवतं.
हे ना ॲज अ मेकअप प्रायमर म्हणूनसुद्धा काम करतं, म्हणून मला कधी कधी मी हे मेकअप करतानासुद्धा अप्लाय करते. ॲक्ने स्पॉट आणि रेडनेस जो आहे चेहऱ्यावरचा तो रिड्यूस करायचा मदत करते, कारण याच्यामध्ये आहे vitamin E, two in one product आहे हे. याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, चेकआउट करायला विसरू नका. इन्ग्रेडियंट्स तुम्ही पाहू शकता इतके बेस्ट आहेत. आणि नेहमी मी जेव्हा मॉइश्चरायझर लावते किंवा एखादं सीरम लावते तेव्हा अशा प्रकारे मसाज करायला विसरत नाही, त्यामुळे ते क्विकली ॲब्झॉर्ब तरी होतंच, त्यासोबतच आपल्या चेहऱ्याला छान मसाजसुद्धा मिळतो आणि चेहरा छान ग्लोवी ड्युवी दिसतो, कारण कसं रक्ताभिसरण वाढतं ना त्याच्यामुळे. सो चला आता माझं आवरलेलं आहे आणि बाकीचीसुद्धा कामं करायची आहेत. केस सुकवून घेते आधी आणि मग बाकीचं स्टार्ट करते.
मला जे बॉक्सेस आहेत त्याच्या आधी मी दाखवले होते की ज्याच्यामध्ये मी खूप साऱ्या गोष्टी माझ्या ठेवते, जसं की कानातले असू देत, बँगल्स असू देत, ह्या सगळ्यांतर सगळ्या अस्ताव्यस्त झालेत, तर त्या मला आज व्यवस्थित नीट ठेवायच्या, तेही मी तुमच्याशी शेअर करेन. सोबत त्याची लिंकसुद्धा देईन, कारण कंटिन्युअसली कधी ना कधी ब्लॉग्सच्या खाली असतंच की ताई त्या बॉक्सेसची लिंक दे म्हणून, तर मग मी ती लिंक शोधून ठेवते आणि तीही देईन तुम्हाला. आणि आजचा जो दिवस आहे तो आपण सुरू करूयात आता. संडे फंडे मे बी तुमचासुद्धा सुरू झाला असेल आणि छान तुम्हीसुद्धा काही ना काही बेत केला असाल, तर आजचा तुम्ही बेत काय केला केला होता हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. जेवूया चला, आता वेळ झाला, जेवण करूयात आपण. संडे स्पेशल बिनीस वरण भात असताय का? हे पण स्पेशलच आहे की
स्पेशलमध्ये कधी बिनीस असू शकत नाही.
असू शकतो. बीन्स म्हणतात, बिनीस म्हणतात किंवा मग फर फरसबी
मला तर असं वाटतं की स्पेशलमध्ये व्हेज कधी असू शकत नाही.
असतं. वरण भात आहे आणि आजचा संडे मेनू
कोल्हापूरकरांसाठी व्हेज हे कधी स्पेशल असू शकत नाही.
माझ्यासाठी आहे.
तू एक्सेप्शन्स आहेस मग.
ओके, त्याच्यानंतर मला एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे, जो की सध्या जास्त ट्रेंडिंग नाही, थोड्याशा गोष्टी म्हणजे मम्मीशी रिलेटेड आहे, तर मग ते मला तुमच्याशी डिस्कस करायचं आहे.
ट्रेंडिंग टॉपिक आहे.
सो आधी जेवून घेऊयात आणि त्याच्यानंतर मी बोलते. बरं, जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की मला एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे. पप्पा वारल्यानंतर खूप सारे कमेंट्स अशा आल्या ज्या पॉझिटिव्ह होत्या, खूप पॉझिटिव्ह होत्या. आणि त्यामध्ये असंही होतं की आईचे जे दागिने आहेत जसं मंगळसूत्र किंवा जोडवी काहीही कुणालाही काढू देऊ नकोस आणि ती जसं अगोदर जगलेली आहे तसंच ती जगू देत. माझ्या आईनेही गेल्या चौतीस वर्षामध्ये कधीही पायातली जोडवी काढली नाही, ना मंगळसूत्र काढलं, ना कधी अशी ती विदाऊ विदाऊट बांगड्यांची राहिलेली आहे किंवा टिकलीसुद्धा किंवा कुंकू वगैरे भरणं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि अचानक ह्या गोष्टी दूर करणं तिलाही अवघड आहे. आम्ही तिला सांगितलं की तुला जसं वाटतं तसं कर मम्मी, तुला घालू वाटत असेल तर तू घाल, नको वाटत असेल जर सगळे म्हणतायत तसं वागायचं असेल तर तसंही तू करू शकते. सगळा निर्णय आम्ही तिच्यावरती सोपवला. पण पर्सनली आमचं असं मत होतं की ती जशी आधी राहिलेली आहे तशीच तिने राहावे. पण कसं होतं की का आपल्याला भेटायला लोकं येतात किंवा ते लोकं स्वतःची मतं सांगतात आणि त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण जसं त्यांच्या एजला होतं, जसं त्यांच्या त्या वयामध्ये किंवा त्या त्या त्यांच्या सराउंडिंग्जमध्ये त्यांना जसं जसं सांगितलेलं आहे की ह्या ह्या गोष्टी अशा असतात, तर त्याच पद्धतीने लोकं बोलणार. पण माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे, जे कुणाच्याही विरोधात नाही आहे, की जर आपण जेव्हा मुली जन्माला येतो त्याच्यानंतर मग आपल्याला हळदी कुंकूचं एवढं काही टेन्शन नाही आहे, कारण हळदी कुंकू तसं कुमारिकेलाही सुद्धा लावतात, आम्ही आपण पूजतो, लग्नानंतर सुद्धा लावतात, पण लग्न झाल्यानंतर का लावू नये हा विषयच मला मुळात पटला नाही. दुसरी गोष्ट दागिन्यांचा, की मंगळसूत्र लग्न झाल्यानंतर घालतात, ठीक आहे, मग विधवा बाईला जरी काढायला लावलं तरी ती लग्न झालेलीच आहे, तिचं लग्न झालं नाही हे पुसून टाकता येत नाही विधवा जरी झाली तरी, पण तिचं लग्न झालेलं आहे आणि तिच्या नवऱ्याने तिच्या गळ्यात ते घातलेलं, तर तिने कायम का घालू नये? आणि हा विचार का नाही येत आहे अजूनही? कारण आता जी आर शासनाने काढलेला आहे त्याच्यानुसार ही पद्धत बंद झाली पाहिजेत. इवन जेव्हा पप्पांचं लास्ट हे जेव्हा सुरू होतं तेव्हा तिथेच असं होतं की सोन्याचं एक एखादं गुण किंवा हे असं तोंडामध्ये ठेवतात, मग तेव्हा सरपंच बाई ज्या होत्या आमच्या, तर त्यांनी स्पष्ट सांगितले की गळ्यातलं अजिबात काढायचं नाही म्हणून. आणि जसं माग मागच्या वर्षीच्या एका व्लॉगमध्ये सुद्धा मी ते सांगितलेलं आहे की आमच्या गावामध्ये जेव्हा ती प्रथा मोडीत काढण्यात आली त्या दिवशी सगळ्या ज्या विधवा बायका आहेत त्यांनी पूर्ण कलश वगैरे घेऊन सगळ्या गोष्टी केल्या, हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला, सगळ्या विधवा बायका गेल्या होत्या तिथे. मग अजूनही जर आपण एखादा कायदा म्हणून जरी आपण ते ॲक्सेप्ट केलं तर आपण मनातून का नाही करू शकत आहोत? म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आपल्याला आपण सधवा आहोत, आपण विवाहित आहोत, आपण खूप सारे कार्यक्रम एन्जॉय करतो, पण जेव्हा गळ्यात मंगळसूत्र नसेल, ती विधवा असेल तर तिला असं एकटं टाकलं जातं. म्हणजे जरी अजूनही टाकत नसेल तर ती वेगळेपणाची भावना ती होऊन जाते त्यांना की आपण यांच्यामधल्या नाही आहोत, आणि ती कधी कधी त्यांनाही ते गिल्टी वाटू लागतं. काल मम्मीशी बोलताना असंच मम्मी बोलली की जेव्हा आम्ही गावात होतो तेव्हा कोणीतरी घरी येऊन गेलेलं आणि त्याच्यानंतर मग तिने जोडवी काढली आणि ती रडतच होती मम्मी. म्हटलं तू का काढलीस म्हटलं जोडवी, आम्ही आतल्या खोलीमध्ये होतो, मी बाळाला घेऊन होते बहुतेक, तर तू का काढलीस म्हटलं, तर नको काय पण बोलतात वगैरे आणि उगाच नको आणि मी काढते. मग ठीक आहे म्हटलं. मग मम्मीच्या ज्या मैत्रिणी होत्या तर खूप टचवूड की मम्मीला खूप चांगल्या मैत्रिणी मिळालेल्या आहेत, तर त्यातल्याच एक आहेत तर काकी, तर त्यांनी बोलले की मम्मीच्या पायातली जोडवी अजिबात काढायची नाही, दुसरी नवीन जोडवी आणून घाल तू, घालू देत त्यांनी. ते झाल्यानंतर तिचा काल फोन जेव्हा झाला, आज काल किंवा काल संध्याकाळीच झाला फोन, आणि ती एकदमच अशी चेहरा पडला होता आणि हे गळ्यातलं काढतो म्हणा लागली. म्हटलं का काढतो म्हणा लागलेस, तर मग नाही आणि काय पण उगाचच बोलतात ग म्हणून. मी म्हटलं कोणी कसंही बोलू देत, जेव्हा लग्न होतं आणि एखाद्याची बायको वारते तेव्हा त्यांना कोणी विचारतं का? कुठल्या कार्यक्रमापासून त्यांना वंचित ठेवतात का? कुठले अधिकार किंवा कुठल्या गोष्टी, कुठले पारंपरिक कार्यक्रम, कुठलं काही पूजा यातून वेगळं ठेवतात का? नाही. मग स्त्रीलाच का, बायकांनाच का आहे? तिला का नाही जगू देतात? तिचं तिला क ठरवू द्या ना. म्हणजे मंगळसूत्र काढायचं असेल तर तिला काढू द्या, नाहीतर ते घालायचं असेल तर तिला घालू द्या. कारण नवऱ्याने ते घातलेलं असतं, काही इमोशनल अटॅचमेंट्स असतात, काही असं वाटतं की राहू देत हा दागिना, त्या दागिनामध्ये असं पूर्ण इमोशन्स भरलेले असतात, तर मग घालू देत ना, काय प्रॉब्लेम आहे? घातलं न घातलं यांना काय फरक पडणार आहे? किंवा एवढा कुठला मोठा भूकंप येणार आहे की हा साध विधवाबाईनं मंगळसूत्र ठेवलं तरी? मला हाच मुद्दा पटला नाही. मी कुणाच्या विरोधात नाही, ज्यांनी कोणी काही असं विधवा बायकांना बोलतात तर ते ते जसं मी आधी म्हटलं की त्यांचे ते ते विचार आहेत आणि त्या विचारांचा मला आदर आहे. पण एखाद्याचं स्वातंत्र्य हिरावून घेणं किंवा त्या गोष्टी म्हणजे ठरवण्याचा अधिकार हिरावून घेणं सुद्धा चूक आहे. म्हणजे तू हे असं कर, आपण हे कुणालाही सांगू शकत नाही, कारण तो तिचा अधिकार आहे. तिला ते मंगळसूत्र घालायचंय की नाही घालायचंय. हे माझ्या मम्मीसाठीच नाही बोलत आहे, तर सगळ्याच बायकांसाठी बोलते की तुमच्या आसपास जरी असतील तरी तिला नॉर्मलच वागवा, ती जशी आती होती तशीच तिला वागवा. कारण अजूनही आपल्या समाजात बायकांना खूप साऱ्या गोष्टी अशा सोसाव्या लागतात. म्हणजे जर शंभरपैकी किमान एक चाळीस पन्नास टक्के तरी कमी झाले असतील, पण ते बाकीचे चाळीस पन्नास टक्के आहेत. शहरामध्ये एवढं नाही बघायला मिळत माझ्या मते, पण गावाकडे हे जास्त आहे. माझ्या मामाला पण असं कोणीतरी बोललं होतं, मामा सरळ बोलला माझा की मला ते मामाचे म्हणजे माझ्या मामाचे विचार मला पटतात. तो बोलला आधी बायका सती जायच्या, मग आता ते करतायत का? नाही ना. हळूहळू ज्या अशा चालीरीती आहेत ज्या एखाद्या माणसाच्या जगण्यावरती किंवा माणसाच्या आनंदावरती घाला घालतायत किंवा त्याला तो हक्क हिरावून घेतायत, तर अशा चालीरीती बंद झालेल्याच बऱ्या. मला माहीत नाही ह्या माझ्या मताशी किती जणी पटवून घेतील. आणि मम्मीचा तो चेहरा मला कदाचित आता हे माझ्या घरी झाले त्याच्यामुळे मी अजून प्रकर्षाने त्या गोष्टी स्वतःला अनुभव घेऊन त्या मी बोलू शकत आहे इथे. मला हे तुमच्याशी डिस्कस करायचं होतं. मला खरंच खूप चांगल्या कमेंट्स आल्या होत्या की तू अजिबात, मला इवन एक शासकीय अधिकारी आहेत त्यांचासुद्धा फोन आला होता मला, ज्या माझे ब्लॉग्स नेहमी बघतात आणि त्यांनी विचारपूस केली होती जेव्हा मी गावी होते. आणि म्हणजे मेल थ्रू मी आधीच कॉन्टॅक्ट माझा होता जवळजवळ दोन दोन वर्षापासून, तर तेव्हा त्यांचा नेहमी कॉन्टॅक्ट असतो. तर त्यांनी सांगितले होते की अजिबात आईचा कोणताही दागिना त्यांना काढू देऊ नकोस, तू सध्याच त्यांना मंगळसूत्र केलेस मोठं तर त्यांना तेही घालू देत आणि तेही दागिने घालू देत. मग मी म्हटलं त्यांना की आम्ही सांगितलं होतं मुलांनी त्यांना की मम्मी तुला जसं वाटतंय तसं कर, तुला काढू वाटत असेल तर काढ, तुला घालायचं असेल तर घाल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण कोणी तुला बोलते किंवा कोणी तुला असं मेंटली काहीतरी थोडंसं टेन्शन होते तुला असं नसं, तर तसा नको विचार करू म्हटलं. मग ते तर आम्ही मम्मीच मम्मीवरती डिसिजन सोडलेला आहे सगळं. पण ही गोष्ट मला शेअर करावीशी वाटली की अजूनही एवढं का आहे. तर तुमच्या आसपास असं कोण असेल तर तिला मानसिक आधार द्या त्या लेडीजला, आणि आपण तिच्या बाजूने खंबीर उभं राहूया. म्हणजे एखादी चांगली गोष्ट असेल आणि तिच्या अपोजिट हजार लोकं असतील तर चांगल्या लोकांच्या चांगल्या त्या गोष्टीच्या बाजूने दोन जरी लोकं असतील तरी हळूहळू ती मानसिकता वाढत जाते. तर माझं मत असं आहे या बाबतीमध्ये. मला काय माहिती तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं. सकाळपासून मन असं हे होत होतं, जसं मी म्हटलं की काल रात्री खूप जागरण झाली होती आणि तुम्हाला मगाशी म्हटलं की मी थोडा वेळ तुमच्याशी बोलते, तर मी जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ हाच विचार करत बसलेले की का असं म्हणून. आणि त्याच्यानंतर मग थोडी झोप आली, कारण रात्री आम्ही खूप लेटनं झोपलो होतो म्हणून थोडीशी झोप घेतली. आणि मग आता फ्रेश झाल्यानंतर आरव बाबा गेलेले आहेत, सायकलिंगला गेलेला आहे आरव, सचिन भाजी आणायला गेले. मी घरचं म्हणजे आपले संध्याकाळचे जे काम आहे म्हणजे सुकत झालं कपडे वगैरे किंवा बाकीचं झाडलोट वगैरे करते. म्हटलं नंतर मुलांचा आवाज सुरू होतो, अजूनही तुम्हाला आता आवाज ऐकू येत असेल म्हणून आता म्हटलं तुमच्याशी बोलून घेते. आणि जसं मी म्हटलेलं आहे की ते जे सगळे इमिटेशन ज्वेलरी किंवा ह्या ते अस्तव्यस्त झालं तर ते आता नीट ठेवते आणि ते तुमच्याशी शेअर करते.
खाली जायला लागलं.
क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नाशाय गोविन्दाय नमो नमः। ॐ कृष्णाय वासुदेवाय।
आता मी काय करते की जेव्हा काहीतरी कार्यक्रम असेल किंवा कोणतेही फोटोशूट असतात किंवा कोणत्याही ब्रँडचे प्रमोशन्स असतात तेव्हा मग त्या त्यानुसार आपल्याला आपला गेटअप जो आहे तो करावा लागतो. मग तर मी काय करते, घेते आणि ज्यावेळी ग वेळ असतो तेव्हा ती वस्तू जागच्या जागी ठेवते. पण ज्यावेळी एकदम गडबड असते ना तर एका ट्रेमध्ये घेते सगळ्या वस्तू आणि तसंच नंतर हळूहळू ठेवून जाते. मग महिन्यातून एकदा परत सगळं व्यवस्थित करते, कारण नंतर वेळच्या वेळी सापडतच नाही. तर त्या दोन्ही बॉक्समध्ये तरी मी ज्वेलरी ठेवलं, म्हणजे जे इमिटेशन ज्वेलरी आपले असतात कानातले ते ठेवले. आता याच्यामध्ये कानातले वगैरे सॉरी केसातले वगैरे ॲक्सेसरीज जे असतील याच्यामध्ये अजून ज्या प्रमोशन्सला काही आलेले असतात, काही गिफ्ट मिळालेले असतात, काही मी स्वतः घेतलेले असेल गळ्यातले वगैरे ते आहेत. आणि याच्यामध्ये परत सगळे त्याच वस्तू आहेत. तर मग आता काय करते की परवाच म्हणजे आश्रमसाठी विचारून गेलेले, मग त्यांना म्हटलं एक तुम्ही आठ आठ नऊ दिवसांनी या म्हटलं परत, मी तेव्हा काही गोष्टी म्हणजे मुलींसाठी ज्या आहेत तर त्या मी देते, कारण काही प्रमोशन्सला आलेल्या कानातले वगैरे असतात किंवा मग गळ्यातले वगैरे असतात जे एक्स्ट्रा असतात जे मी सारखे सारखे घालूच शकणार नाही, तर त्या वगैरे बाजूला काढून देते आणि तेव्हा आले की ते देऊन टाकते. आणि बाकीच्या गोष्टी आहेत एक्स्ट्राच्या हे सगळे काय काय प्रोडक्ट वगैरे तर तेही कडेला काढून ठेवते म्हणजे बरं पडेल. आणि आता ह्या पटकन सॉर्ट करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे असे सगळे मी कान तुम्ही विचारता की ज्वेलरी कशी स्टोअर करतेस, कारण काही काही काळी पडते तर अशा बॉक्समध्ये ठेवते. हे बॉक्स आपल्याला मिळतातच ज्वेलरीसोबत, तर ते असेच ठेवते. नाहीतर मग तुम्ही ॲमेझॉनवरती सर्च करू शकता storage for storage for jewellery वगैरे असे किंवा इयरिंग्स. आता हे इयरिंग्सच्या दोनशे पन्नासला मला दोन बॉक्स भेटले होते. ह्याची किंमतही काहीतरी आहे, माझ्या लक्षात नाही आहे. मी तरी याची लिंक तुम्हाला देईन आणि होप सो की ती लिंक क्लिकेबल असेल.
मग आता हे पटकन ठेवते आणि ठेवल्यानंतर मग तुम्हाला दाखवते.
जिथे हे बॉक्सेस मी ठेवलेले आहेत तर नेहमी आपण यूज तर करत राहतो, पण कधी कधी ना डागसुद्धा पडतात प्लास्टिकचे असल्यामुळे. आणि त्यामुळे मग मी काय करते, जेव्हा जेव्हा हे क्लीन करायचे असते तेव्हा प्रॉपर पद्धतीनं क्लीन करते. इधर वॉश करते, नाहीतर मग डिरेक्टली जे वाईट वेट वाईप्स असतात त्याने क्लीन करून नंतर टिश्यूने पूर्ण क्लीन करते. म्हणजे जे काही आपण इमिटेशन ज्वेलरी ठेवू किंवा कपडेसुद्धा ठेवले तरी ते व्यवस्थित राहतात. नाहीतर जे पूर्ण असं त्याच्यावरती ना अशी परत धरल्यासारखी होते आणि त्याच्यानंतर ते सुद्धा आपल्या कपड्यांना लागू शकतं. आता इथे बघताय मी काय केलं, पहिल्या कप्प्यामध्ये सगळे इयरिंग्स जे आहेत ते बॉक्सेसमध्ये क टाकलेले आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या कप्प्यामध्ये सगळे जे हेअर ॲक्सेसरीज आहेत ते एका डब्यात ठेवलेत आणि बाकीचे बो वगैरे किंवा बन वगैरे बाजूला ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे सगळी ज्वेलरी ठेवलेली आहे, जे गळ्यातले वगैरे आहेत किंवा बँगल्स आहेत जे स्टोनचे आहेत तर ते वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये मी ठेवलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये बँगल्स आहेत एका डब्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये कसं हेअर एक्सटेन्शन आहेत ते आहेत. त्याच्यानंतर यामध्ये सुद्धा बँगल्स आहेत आणि काही पिन मी वरती अशाच ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये काही प्रोडक्ट किंवा मग काही हेअर टूल्स जे आहेत ते ठेवलेले आहेत मी. का हो एवढं डोक्याला हात लावून बसलाय? कसलं?
डोकं दुखायलंय.
मी म्हटलं कसलं टेन्शन घेतलंय की काय?
टेन्शन तर आहेतच की.
बर चला, आत्ताचा म्हणजे आजचा व्हिडिओ जो आहे तो आम्ही इथेच स्टॉप करतो. परत एक छानसा व्हिडिओ घेऊन उद्या आम्ही हजर होतो. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.